जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
भोसे जिल्हा परिषद गटातून आणि पंचायत समिती गटातून भाजपा अधिकृत उमेदवार आशिषदादा जाधव आणि बाळासो भूपाल पाटील हे उभे आहेत. आणि गेल्या 7-8 महिन्यापासून आशिषदादा जाधव यांनी भोसे व पंचक्रोशीतील सर्व गावामध्ये आपला संपर्क वाढवलेला आहे. प्रत्येक तरुण मंडळे असतील, शाळा असतील, तसेच विविध विविध उपक्रम असतील, महिलांसाठी काही उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. त्यामुळे महिलांमध्ये सुद्धा त्यांचं प्रसार झालेला आहे. आणि तसेच भोसे गावातील आम्ही सर्व गटतट सोडून त्यांच्या पाठीशी आम्ही एवढ्यासाठी उभा आहे की त्यांनी 7-8 महिने त्यांचं वैयक्तिक कामे बाजूला ठेवून समाजासाठी भोसेगाव असू दे किंवा पंचक्रोशी असू दे पूर्ण वेळ दिलेला आहे त्यांनी. आणि आमच्यासारख्या युवकांना त्यांचा एक आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे. त्यामुळं आम्ही सर्व गटतट बाजूला ठेवून पूर्ण ताकदीनं त्यांच्या बाजूनं राहणार आहे. आणि या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला भाजपाचे आशिषदादा जाधव जिल्हा परिषदात भरघोस मताने निवडून येणारच आहेत. तसेच पंचायत समितीला मनोजदादा पाटीलसुद्धा भरघोस मताने निवडून येणार आहेत. पूर्ण भोसेकर त्यांना पूर्ण ताकदीनं सपोर्ट करणार आहेत आणि आम्ही सर्व युवक त्यांच्या बाजूनं आहे.
आशिष दादा हे सुसंस्कृत व चांगले उमेदवार असून आमच्या भोसे मतदारसंघात त्यांनी बरेचसे म्हणजे भरीव एक वर्षापासून काम चालू आहे. त्यापासून त्यांना महिलांसाठी कार्यक्रम राबवले, इतर तरुणांसाठी वेगवेगळे केले, विद्यार्थ्यांसाठी त्यांनी वह्या पुस्तकाचे असा संच दिला, सर्वांच्या कामासाठी योग्य ते दिशा त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळे तरुण नेतृत्व आणि तरुण आमच्या ग्रामीण भागातील तरुण मित्रमंडळी यांना सर्व त्यांचा भरभरून पाठिंबा आम्ही दिलेला आहे. भोसे गावातून त्यांना भरपूर मताने आम्ही लिडिंग देऊ. यातून आमच्या गावाची प्रगती मोठ्या प्रमाणात होईल. वर खाडे साहेब आहेत वरती आधार, त्यामुळं आम्हाला त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा आहेत आणि तरुण आणि उमदा उमेदवार म्हणून लाभला आहे.
त्यांनी काय म्हणलं, आमचं आम्ही निवडून आल्यावर समाजाचं मंदिराचं काय प्रश्न असतील ते आम्ही सोडवू, काय मदत लागली तर ती मदत पण आम्ही देऊ, असं ते म्हणाल. त्यांचं आमचं अगोदर इथं आलतं, त्यांचा आमचं परिचय झालेला आहे. आम्ही म्हटलं त्यांनाच नाही, तुम्ही निष्काळजी राहा, निवडून आणि आम्ही भरघोस मतदान देऊ, भरघोस मतदान करून निवडून आणू, असं आम्ही सगळेजण इथं कट्ट्यावर बसलेल्या लोकांनी आम्ही त्यांना आश्वासन दिलं आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आशिष जाधव आपल्या या पंचक्रोशीतील उमेदवार चांगल्या पद्धतीनं काम करणारा हे आशिष जाधव आहेत. त्यांना आमच्या या मतदारसंघातील सर्वांच्या सहकार्यानं त्यांना आम्ही अगदी चांगल्या मताधिकाऱ्याने निवडून आम्ही देतो, हे आश्वासन आम्ही भोसेच्या वतीनं आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी आहे. आणि या पंचक्रोशीतील त्यांनी बरेचसे कामं महिलासाठी आणि 60 वर्षावरील लोकांच्या यांच्यासाठी भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत. त्यांच्या पाठीशी आम्ही समर्थपणे साथ देत आहोत. अशा पद्धतीनं त्यांना आपण सगळ्यांनी मतदान चांगल्या पद्धतीनं 100% निवडून देऊ, हे आम्ही भोसेच्या वतीनं साक्षी देतो आहे.